प्रेक्षक हो नमस्कार. आज आपण महायुतीचा पहिला एपिसोड पाहणार आहोत. काल जमलं नाही मला, काल थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळं, तर तो कालचा एपिसोड आपण आज पाहणार आहोत. मी तुमच्यासाठी एवढी मेहनत घेते, शब्दानुशब्द एक्सप्लेन करून सांगण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर एखादं लाईक करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर चला मग जाऊ आज. तर जानकी आणि ऋषिकेश डॉक्टरच्या कॅबिनमध्ये बसलेले असतात आणि डॉक्टर म्हणतात की नानांच्या मनाला आणि बुद्धीला काहीतरी शॉकिंग दाखवावं लागेल, ज्यामुळे त्यांचं शरीर प्रतिसाद देऊ लागेल. मानसिकरित्या जेवढा मोठा धक्का बसेल तेव्हा काय होईल, त्यांचं शरीर रिस्पॉन्स देऊ लागेल, मग पुढे जाणं सोपं होईल. आणि जानकी काहीतरी विचारात असते आणि डॉक्टरला म्हणते, असं एक उदाहरण माझ्या नजरेत आहे. आणि ऋषिकेश म्हणतो, कोणतं उदाहरण? आणि जानकी म्हणते, तुमच्याच बाबतीतलं. तुम्ही जेव्हा इतकी, पण जेव्हा आमच्या आईंना शॉक लागला ना, तेव्हा मात्र राग लोभ सगळं बाजूला ठेवून यांनी आईला आई अशी हाक मारली. आणि ऋषिकेशला आठवतं की केवढ्यानं आई म्हणून हाक मारतो तो. आणि जानकीला म्हणतो, आता माझा नाही नानांचा विषय सुरू आहे. आणि डॉक्टरला म्हणतो, सो डॉक्टर तुम्हाला असं म्हणायचं आहे की नानांना हालचाल करण्यासाठी काहीतरी धक्का बसला पाहिजे मानसिक, बरोबर? डॉक्टर म्हणतात बरोबर. आणि जानकी म्हणते, नानांची प्रिय व्यक्ती तिच्या बाबतीत असं काही झालं तर हा इम्पॅक्ट येऊ शकतो. डॉक्टर म्हणतात हो, आपल्याला हवाय तसा अपेक्षित नक्कीच होऊ शकतो. आणि आपल्या मुलाचा अपघात बघून वहिनी घरगुती उपाय सांगून गेलीये जानकी वहिनी. आणि ऐश्वर्या म्हणते, कसला घरगुती उपाय? आणि बाहेर सौमित्र अवंतिका असतात आणि ते सौमित्र म्हणतो, काय सॉलिड घरगुती उपाय आहे, कारल्याचा ज्यूस. आणि अवंतिका म्हणते, सुंठ कडुलिंबाचे लाडू, पटकन नॉक नॉक कर ना. सौमित्र म्हणतो, हसू नकोस. अवंतिका आत येते आणि ऐश्वर्याला म्हणते, हाय ऐश्वर्या. ऐश्वर्या कमरेवर हात ठेवून आई ग आई ग करत असते. अवंतिका म्हणते, कंबर दुखते ना तुझी? बघितलं स्वामी, बरं झालं ना आपण औषध घेऊन आलो. घे आता औषध आणलंय तुझ्यासाठी. ऐश्वर्या विचारते, हे औषध आहे? सौमित्र म्हणतो, अगं स्पेशल आहे औषध, घे आणि घेतलंस ना लगेच बरी होशील आणि उड्या मारशील. सारंग म्हणतो, अरे वा. आणि ऐश्वर्या म्हणते, मला आता नकोय, मी घेईल थोड्या वेळाने, ठेवा तिथे. आणि अवंतिका म्हणते, अगं थोड्या वेळाने कशाला, लगेच बरी होशील, लगेच बोल, लगेच प्यायलीस ना की लगेच बरी होशील आणि मग लाडू घ्या. ऐश्वर्या म्हणते, ह्यांच्या थोबाडाकडे बघून तर असं वाटतंय का बकरा समजून मला हलाल करायला निघालेत. त्या जानकीने सांगितले म्हणजे नक्कीच काहीतरी घातलं असेल त्यांनी औषधामध्ये. नाही नाही, मी मेले तरी हे औषध घेणार नाही. आणि ऐश्वर्या अवंतिकाला विचारते, मला सांग हा काढा आणि हे लाडू कशाचे आहेत? सौमित्र म्हणतो, काढा कारल्याचा आहे आणि लाडू सुंठ आणि कडुलिंबाचे आहेत. ऐश्वर्या म्हणते, शी, असलं मी काहीही घेणार नाही. आणि म्हणते, आपल्याला सक्सेसफुल करायचाच आहे आणि मला खात्री हा प्रयोग यशस्वी झाला ना तर नाना नक्कीच बरे होतील. आणि तिथे ऐश्वर्या सगळं बोलणं ऐकत असते आणि स्वतःशीच बोलते, हे लोक माझी विकेट प्लॅनिंग करायची तर तयारी करत नाही आहेत ना, आता मीच ह्यांचा क्लीन बोल्ड करते. मलाही कळलं पाहिजे नेमकं काय चालू आहे ते. आणि ऐश्वर्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढते आणि अवंतिका म्हणते, ह्या प्रयोगात मेन पार्ट तुम्हाला करायचा आहे, तुम्ही रेडी आहात ना? जानकी म्हणते, हो मी.
दाराच्या बाहेर अंगणामध्ये खूप उजेड आणि धूर सोडायचा आहे. सौमित्र म्हणतो, सगळं ठरल्याप्रमाणे होईल. अवंतिका म्हणते, वहिनी यापुढे सगळं तुम्हाला करायचंय. जानकी म्हणते, काहीही करून हा प्रयोग यशस्वी झाला पाहिजे. आणि चौघजण हातावर हात देऊन डन म्हणतात. आणि ऐश्वर्या स्वतःशीच बोलते, म्हणजे ह्यांना असं वाटतंय की ह्यांच्या ह्या नाटकाने म्हातारा बरा होईल. जोपर्यंत ही ऐश्वर्या इथं आहे ना. रात्रीच्या वेळी आई नानाजवळ असतात आणि आई म्हणते, काय झालंय, कसला विचार करताय? मला माहिती आहे पार्वतीताईची आठवण आली आहे ना? आणि नाना आईकडे पाहतात आणि आई म्हणते, तुमच्या नजरेतून तुम्ही काय विचार करताय ना हे मला सगळं कळतंय. आणि आज तर तुम्हाला त्यांची आठवण येणारच. आजच्या दिवशी तर तुमचं लग्न झालं होतं. आज तुमच्या दोघांच्या लग्नाचा वाढदिवस आहे हो ना? वाईट वाटून घेऊ नका. आपण नवरा बायको असलो ना तरीसुद्धा मी एक बाई आहे आणि जेव्हा एक बाई आपल्या काळजाचा तुकडा दुसऱ्या बाईला देते तेव्हा आम्ही सवत जरी असलो ना सगळ्या गोष्टी विसरून जाऊ. आणि पार्वतीताईने तर त्यांच्या काळजाचा तुकडा त्यांचा ऋषिकेश माझ्यावर सोपवला, मग मी त्यांना कशी विसरेल हो. पार्वती आई निघून गेल्या असल्या तरीसुद्धा त्या एका ठराविक बेडरूममध्ये घेऊन जा म्हणून सांगतात. बरे होत आहेत आणि मनात बोलते, नानांनी जर खरं खरं सांगितलं की त्यांना ढकललं आहे मीच, तर काय होईल माझं? आणि ऐश्वर्या भूत बघितल्यासारखी घाबरलेली असते. ती रूममध्ये येते आणि मागून सारंग ऐश्वर्या ऐश्वर्या म्हणते, नाना नाना नाना. आणि तिचा आवाज अक्षरशः बंद होतो आणि नुसतं नाना नानाच करत असते. सारंग पाणी होतंय, नाना नाना काय होतंय, पुढे बोला. आणि सांगते की नाना उठून उभे राहिलेत आणि मग चालायला लागले. सारंग म्हणतो, नाना चालायला लागले? अहो असं कसं शक्य आहे? गेल्याच तर महिन्यामध्ये डॉक्टरांनी सांगितलंय ना की नानांना बरे व्हायला बराच वेळ आहे आणि आता ते कसे चालायला लागले? ऐश्वर्या म्हणते, सारंग अहो मी खरंच सांगते तुम्हाला, मी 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 पाहून आले. अचानक घराचे लाईट्स गेले. सारंग म्हणतो, बरोबर आहे. नाना एकटेच बसले होते आपापल्या मेन दरवाजातून तिथून अचानक असा खूपसा धूर आला आणि त्यासमोर एक बाई आली आणि नानाकडे बघून म्हणाली की मी मी पार्वती आहे, माझ्याकडे या तुम्ही. आणि सारंग म्हणतो, पार्वती? आणि ऋषिकेशची आई पार्वती. सारंग म्हणतो, हां हां माहिती आहे मला पार्वती, ती कशी काय? ऐश्वर्या म्हणते, ती ऋषिकेशची आई नव्हती, ती तिची जानकी होती. असं सारंग म्हणतो, काय? ऐश्वर्या म्हणते, मी मी बघितले. म्हणजे ती इतकी कमालीची घाबरलेली असते की तिची अक्षरशः बोबडी वळते आणि ती उठून उभी राहिली आणि चालायला लागली. बघून मला इतकी भीती वाटायला लागली सारंग, मला काही सुचत नव्हतं म्हणून मी सरळ घरामध्ये पळून आले. आणि पटकन येऊन सांगा. आणि त्याला हाताला धरून ती बाहेर काढते आणि म्हणते, जा लवकर जा. आणि इकडे जानकीला आई विचारते, काय गं, काय हा प्रकार आहे? अगं तू अशी साडी का नेसून तयार झाली आहेस? आधी तू नानांकडे हात करून का उभी होतीस? हा सगळा प्रकार काय मला कोणी सांगेल का? जानकी म्हणते, आई तुम्हाला मी सगळं सांगते डॉक्टर आल्यावर, त्यांचा त्यांच्यासमोर सगळं सांगते. आणि तेवढ्या डॉक्टर येतात आणि आई डॉक्टरला विचारते, काय झालं डॉक्टर? नाना ठीक आहेत ना? डॉक्टर म्हणतात, हो, त्यांच्या पायावर थोडा ताण आला होता, पण ते ठीक आहेत. आणि डॉक्टर जानकीला म्हणतात, वेल डन जानकी, तू जे काही केलंस ना ते मेडिकल हिस्ट्रीमध्ये बेस्ट एक्सपेरिमेंट होतं. आई विचारते, म्हणजे? आणि डॉक्टर म्हणतात, कसंय ना, कधी कधी पेशंट नॉर्मल उपचाराला प्रतिसाद देत नाहीत, पण त्यांच्यावर मानसिक उपचार केले ना पेशंट लगेच रिकव्हर होतो आणि रिॲक्ट होतो. आणि पार्वतीताईसारखा गेटअप करून मी नानांसमोर उभी राहिले आणि नानांसमोर हात करून जणू काय पार्वतीताईच आहेत, नानाशी बोलतायत असं बोलले. तुम्ही पण बघितलंत ना, नाना कसे उठून माझ्याकडे चालू लागले. सौमित्र डॉक्टरांना विचारतो, नाना आता लगेच चालू शकतील? डॉक्टर म्हणतात, नाही, थोडा वेळ लागेल, पण ते रिकव्हर होतील आणि पूर्वीसारखेच बोलू लागतील. अवंतिका आईला खुश होऊन विचारते, आई ऐकलं का, नाना पूर्वीसारखे बोलणार आहेत, आता पूर्वीसारखे होणार आहेत. आणि सारंग पण खुश होतो आणि जानकी म्हणते, हो अवंतिका, नाना लवकरच बरे होणार आहेत आता. आई म्हणते, जानकी हे सगळं तुझ्यामुळे होतंय. जानकी तू या घरात परत आलीस आणि या घराचं सुख परत आलं. आई म्हणते, नाना जर बरे झाले ना तू मागशील ते देईल मी तुला. आणि जानकी म्हणते, नाही आई, मला काहीच नकोय, फक्त नाना बरे व्हायला हवेत एवढंच. मला घरातील सुख, समाधान, शांती, आनंद हे सगळं परत मिळायला हवंय. या व्यतिरिक्त मला काहीच नकोय. आणि दोघी सासासुना गळ्याला पडतात आणि जानकी म्हणते आईचे डोळे पुसत, आता नाना बरे होणार आहेत, आता डोळ्यात पाणी आणायचं नाही. आणि सारंग तिथून निघतो. इकडे ऐश्वर्या अस्वस्थ होते आणि ती स्वतःशीच बोलते की म्हणून नाही ऐश्वर्या, तुमचा गैरसमज झाला होता. उलट नानांना बरं वाटावं म्हणून जानकी वहिनीने हा प्रयोग केला होता. ऐश्वर्या म्हणते, प्रयोग? सारंग म्हणतो, हं, तुम्ही म्हणालात ना तिथं एक तिथं एक तेव्हा नाना हॉलमध्ये एकटेच होते, दारामधून बाई आली, ती पार्वती होती. नाही नाही, ती पार्वती नव्हती, ती जानकीच होती. हे बरं वाटावं म्हणून. त्या धक्क्याने नाना उभे राहिले आणि चालू लागले. ऐश्वर्या म्हणते, अहो मग यात खुश होण्यासारखं काय आहे? तुम्ही का एवढे आनंदात आहात? तुम्हाला भीती नाही वाटत आहे का? सारंग म्हणतो, कसली भीती? ऐश्वर्या म्हणते, नाना चालायला लागले त्याची भीती. सारंग म्हणतो, हां, नानाला चाला नाना चालायला लागले त्यात भीती कसली? ऐश्वर्या म्हणते, सारंग हे खूप रिस्की आहे ना. सारंग विचारतो, कसं काय? ऐश्वर्या म्हणते, कसं काय म्हणजे? नाना अचानक उभे राहिलेत म्हणजे? इतके दिवस ते व्हीलचेअरवर बसून होते, अचानक ते उभे राहिले आणि चालायला लागले. पडले असते तर? अजून काही झालं असतं तर? या अर्थी मी बोलले. सारंग म्हणतो, अच्छा, बरं होईल. सारंग म्हणतो, ही भीती काढून टाका आणि ही किती आनंदाची बातमी आहे. भरवून झालं ना की जरा वॉकला घेऊन जाईल म्हणते. काय ना, बसून बसून त्यांना पण सीन आला असेल ना, बाहेर जरा गवतात चालवलं तर बरं वाटेल, पायांना पण जरा गारवा लागेल. आणि आई म्हणते, जानकी बरं वाटावं म्हणून तू वेगवेगळे औषधं आम्ही बाहेर शोधत होतो, पण त्यांचं औषध घरातच आहे, आमचं कोणाच्याच लक्षात आलं नाही. आणि ऋषिकेश येतो आणि आईला म्हणतो, आई येतो गं मी. आणि तेवढ्यात जानकीचा फोन वाजतो. ऋषिकेश विचारतो, काय गं, कोणाचा फोन आहे? आणि जानकी म्हणते, सायलीचा. जानकी तिथे तू ऋषिकेश भाऊजीला घेऊन पोहोच. आणि ऋषिकेश म्हणतो, काय गं, काय झालं? जानकी म्हणते, मी तुम्हाला सगळं सांगते, चला निघूया, अर्जंट आहे. आणि ऋषिकेश म्हणतो, जायचंय कुठे? जानकी म्हणते, सगळं सांगते, गाडीत बसा आधी.
आणि आईला म्हणते, आई आम्ही बाहेर जाऊन आलो हां, जरा अर्जंट आहे, आल्यावर सांगते सगळं. आई म्हणते, हो जपून जा. ऐश्वर्याच्या मनात आता मात्र भीती खोलवर गेलेली असते आणि म्हणते, काय प्रकार आहे हा सगळा? जानकी एवढी धडपड करून कुठे गेलीय? ही पुन्हा काही प्रयोग तर करत नाहीये ना त्या म्हाताऱ्याला घेऊन? आणि तो तिच्या डॅडाला फोन करते आणि म्हणते, डॅडा अहो मला खूप भीती वाटते. आणि जानकीने कसं नानाला उभं केलं ती सांगते आणि सयाजीराव म्हणतात, नाण्याचा की तो त्यात स्वतः अडकतो आणि काहीतरी चुका करतो. ऑन the vetch आहेत, थांबा थोडा वेळ. आणि मधुभाऊ म्हणतात, मला का नाही आता सहनच होत नाही, मला खूप गुदमरत आहे. आणि मधुभाऊ सायलीला म्हणतात की मी काय करतो, थोडंसं बाहेर जाऊन येतो. सायली ऐकत नाही आणि ते म्हणतात, अगं मला खूप गुदमरल्यासारखं होतंय. सायली म्हणते, तुम्ही खाली जाऊ नका, मी ए सी ऑन करते. तर सायलीला म्हणतात, मला ए सी बी सी नकोय, मला मोकळी हवा आहे, मला जाऊ दे तू खाली. आणि ते म्हणतात, मी असं करतो, मी वॉशरूमला जाऊन येतो. असं म्हणल्यावर तरी ती ऐकायची नाही. असं म्हणून ते खाली उतरतात आणि तिकडून एक जोरदार वेगामध्ये ट्रक येत असतो मधुभाऊच्या दिशेने आणि सायली मधुभाऊ मधुभाऊ करून ओरडत असते आणि जानकी मधुभाऊला हाताला धरून खेचते आणि बघते. महिपतची माणसं घाबरतात आणि म्हणतात, आपल्याला इथं कोणी बघायच्या आधी आपण इथून गेले पाहिजेत. सायली म्हणते, वेळेत हे लोक आले नसते तर काय झालं असतं कळतंय का तुम्हाला? ही महिपतची माणसं तुमच्या मागावर आहेत, तुम्ही हट्ट का करताय? मधुभाऊ म्हणतात, बस कर सायली, येणारा प्रत्येक ट्रक काय मला उडवून जाणार आहे का? आणि जानकी म्हणते, सायली शांत हो. जानकीला विचारते, काय झालं, तू आम्हाला जमिनीची कागदपत्रे मिळून जमीन काही कोणाच्या मालकीची होणार नाही. मग काय असेल? अर्जुन म्हणतो, जमिनीचे ट्रान्सफर पेपर लागतात, मालकाची सही लागते, रजिस्ट्रेशन करावं लागतं, अशा हजारो गोष्टी असतात, तेव्हा कुठे जाऊन ती जमीन दुसऱ्याच्या नावावर होते. आणि इकडे प्रिया त्या मुलांना वाचवण्यासाठी ती त्यांची उत्तरं देते, म्हणते अश्विन ह्यांनी माझी सगळी माहिती काढली, माझा पाठलाग केलाय, माझ्यावर नजर ठेवली होती यांनी. आणि अश्विन त्या पोरांना मारतो आणि म्हणतो, थांबा तुम्हाला पोलिसांच्याच हवाली करतो. आणि तो फोन लावायला जातो, मोबाईल काढतो आणि प्रिया त्यांना जाण्याचा इशारा करते आणि ते लोक पळून जातात. आणि या अश्विनला इमोशनल ब्लॅकमेल करत असते, जोपर्यंत बोलते जोपर्यंत तो लग्न करतोय असं म्हणत नाही. आणि खूप विचार करून अर्जुन म्हणतो, हा प्लॅन ए पाप पुण्याचा हिशोब करायला आली आहेस का मग इथे? साक्षी म्हणते, माझ्या नादी लागायचं नाही, तुम्हाला माहीत नाही मी कोण आहे ते. मी तीन महिनेसुद्धा शिक्षा भोगणार नाही आहे, तुम्हाला माहीतच नाही आहे की माझे अण्णा कोण आहेत, ते मोठे बिल्डर आहेत. ती म्हणते, ए पप्पाची परी, आम्हाला पण हौस नाही इथे राहायची. आणि इकडे सायली मधुभाऊला फोन लावते आणि मधुभाऊ सांगतात, जानकी पण तुझ्यासारखीच आहे. ऋषिकेश विचारतो, काय झालं आई? नाना अचानक कुठेतरी निघून गेले असे आई म्हणतात आणि पोलीस येतात आणि पोलीस I am sorry म्हणतात, ऋषिकेश आम्हाला मुळशी मुळशीच्या पांडुरंग तळ्याजवळ एक डेड बॉडी सापडली आणि बेल कोणी केली होते हे शोधत असतात. आणि पोलीस एक फाईल काढतो आणि म्हणतो, त्याचं नाव आहे बिल्डर.